बैठकीनंतर harshwardhan patil बोलतायत, थेट जाऊयात.
आणि खास करून बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली. चर्चेमध्ये ज्या काही आमचे प्रश्न होते किंवा जे काही कार्यकर्त्यांच्या भावना होत्या त्या सगळ्या गोष्टी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या समोर मांडल्या. मधल्या काळामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांशी पण ह्या प्रश्नावरती चर्चा आमची झालेली आहे. आणि एक गोष्ट निश्चित आहे की देशाचे पंतप्रधानपदी पुन्हा तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदी साहेबांना बसवणं ही भारतीय जनता पक्ष म्हणून आणि महायुती म्हणून आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. त्याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये शंका नाही आहे. मात्र जे काही स्थानिक स्तरावरचे जे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामुळं जे काही विषय पुढे आलेले आहेत त्या विषयाच्या संदर्भात चर्चा झाली आणि आम्हाला फडणवीस साहेबांनी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित साहेबांनी पूर्णपणे आश्वासित केलेलं आहे की ह्या सगळ्या प्रश्नांची दखल घेऊन योग्य तो मार्ग आमचे हे वरिष्ठ दोन्ही नेते काढतील, आमचा पक्ष काढेल, या पद्धतीची चर्चा झाली. चर्चा सकारात्मक झाली. निश्चितपणानं मोदी साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी जे काही सहकार्य करायचंय ते सहकार्य करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणानं काम करू.
अजित पवारांना आणि जे स्थानिक पातळीवर जे वाद असतात, दत्तात्रय भरणे असतील, त्यांना घेऊन पुन्हा एकदा तुमच्यासोबत काही बैठक होणार आहे का?
नाही, आज पहिली बैठक झाली. याच्यानंतर आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर सुद्धा बैठक होणार आहे आणि त्याबरोबर आम्ही ही पण भूमिका मांडली की उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बरोबर पण चर्चा होणं गरजेचे आहे. आणि जे काही विषय आहेत, शेवटी या सगळ्या महायुतीमध्ये प्रत्येकाच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिकेच्या संदर्भामध्ये बैठक होणं गरजेचं आहे आणि ती बैठक घ्यायचं आणि कार्यकर्त्याच्या समेत बैठक घ्यायचं हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं आहे.
आपली नाराजी दूर झाली का?
नाही, नाराजी माझी महायुतीच्या बाबतीत माझी नाराजी नव्हती, नाराजीचा विषय नाही. कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत, जो काही स्थानिक लेवलचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस काम करायचंय म्हणल्यानंतर महायुतीचं सरकार आहे, मग महायुतीचं सरकार आहे म्हणल्यानंतर महायुतीचं वातावरण पण निर्माण झालं पाहिजे आणि ही सगळ्याची जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जबाबदारी प्रत्येकानेच पाळली पाहिजे आणि ते जर व्यवस्थित पाळलं गेलं तर खाली कार्यकर्त्याच्या लेवलला सुद्धा तशा पद्धतीचं एक वातावरण सकारात्मक तयार होऊ शकतं. ही सगळी चर्चा आज इथं झालेली आहे.
ओके.
तुम्ही एक मध्ये पत्र जे आहे ते उपमुख्यमंत्री
अंकिताजी, तुम्ही पत्रकार परिषद घेतली होती आणि तुम्ही ह्याला खरं तर विरोध करण्यात आलेला होता. आता नेमकी काय भूमिका झालेली आहे?
आता जसं साहेबांनी स्पष्ट केलं की चर्चा सकारात्मक झालेली आहे आणि आता आपल्याला या लोकसभेच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि बाकीचं सगळं स्पष्टीकरण साहेबांनी ऑलरेडी दिलेलं आहे.
स्थानिक पातळीवरचा वाद जो आहे तो सुद्धा तुम्ही एका भाषणामध्ये बोलून दाखवला होता, तो आता शमलाय का काय?
ज्या ज्या तुम्ही पत्रकार परिषद घेऊन देखील भूमिका मांडली होती.
नाही, आम्ही आमची भूमिका आहे, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं जे आहे ते आज आम्ही साहेबांसमोर मांडलेलं आहे आणि निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीची चर्चा आणि सकारात्मक पद्धतीचं आश्वासन हे आम्हाला देण्यात आलेलं आहे.
सर, काही दिवसापूर्वी तुम्ही पत्र सुद्धा जे आहे ते उपमुख्यमंत्र्यांना पाठवलं होतं आणि ज्या पद्धतीने धमकी येत होते असंही तुम्ही म्हटलं होतं. हा वाद नेमका काय होता आणि तो शमलाय का आता?
नाही, जाहीरपणानं भाषणामध्ये एका सभेत नाही पण 5-5, 6-6 सभेमध्ये सुद्धा व्यक्तिशः माझ्याबद्दल आमच्याच मित्र पक्षाचे काही सहकारी हे अर्वाच्य भाषेमध्ये बोलत होते. ह्यांना तालुक्यामध्ये आम्ही फिरून देणार नाही, दमदाटीची भाषा वापरत होते. आणि दुर्दैव असं आहे की ते लोकप्रतिनिधी त्या मंचावर असताना सुद्धा ते पण त्याच्याबद्दल काय भाष्य करत नव्हते. आता महायुतीचा धर्म पाळायचा आहे म्हणल्यानंतर सगळ्यांनीच ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. हे काय फक्त एकाच पक्षाने पाळण्याची आवश्यकता नाही. शेवटी माननीय पंतप्रधानपदी मोदी साहेबांना जर आपल्याला बसवायचं, तिथं तिसऱ्यांदा आपल्याला त्यांची त्या ठिकाणी निवड करायची म्हणल्यानंतर ही जबाबदारी सगळ्याच महायुतीमधल्या पक्षाच्या कार्यकर्त्याची पण आहे आणि विशेष करून पदाधिकाऱ्यांची पण आहे. आणि मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा झालेली आहे. आता पुन्हा दुसरी एक बैठक होईल, त्या बैठकीमध्ये पुढची चर्चा होईल.
शिवतारे देखील विरोधात आहेत, अजित पवारांच्या विरोधात प्रचार आज देखील त्यांचा सुरू आहे. त्यांच्याशी कधी चर्चा होणार आणि त्यांची नाराजी कधी दूर होणार? त्याच्यामुळे महायुतीचा उमेदवाराची जी आहे ती धोक्यात येणार असं दिसतंय चित्र.
त्यांच्याजवळ तुमचं काय बोलणं झालंय का?
नाही, शिवतारेंच्या संदर्भामधली चर्चा काय आमच्या आजच्या ह्या बैठकीमध्ये झालेली नाही आणि मला असं वाटतं शिवतारे साहेबांचा आणि माझा काही ह्या बाबतीमध्ये संपर्क झालेला नाही. परंतु जे काही वृत्तपत्रामधून किंवा मीडियामधून दिसतोय की त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा झालेली आहे. त्यामुळे आजची बैठक ही साधारणतः ह्या संदर्भातली झालेली आहे आणि पुन्हा दुसरी बैठक होणारच आहे.
ठीक आहे, thank you sir, thank you, thank you sir, thank you sir, thank you.
तर मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सर्व प्रयत्न केले जातील आणि सर्व मदत केली जाईल असं देखील हर्षवर्धन पाटलांनी म्हटलेलं आहे. बारामतीतील वादावर आज फडणवीसांसोबत हर्षवर्धन पाटील यांची चर्चा झाली आणि त्यानंतर फडणवीसांकडून सकारात्मक उत्तर दिल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे.